मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे दंड, ज्याला आपण शिक्षा पण म्हणतो. ही कथा आहे आपल्या देशाचे असणारे दुसरे पंतप्रधान, देश स्वातंत्र्यानंतर आपले दुसरे पंतप्रधान ज्यांचं नाव आहे लाल बहादूर शास्त्री. नऊ जून एकोणीसशे चौसष्ट मध्ये ते दुसरे पंतप्रधान होते. आणि लाल बहादूर शास्त्री म्हणजे देशाच्या जनतेच्या गळ्यातले ताईत होते, या देशाचे रत्न होते. त्यांचा साधेपणा असेल, त्यांचा सत्यवादीपणा असेल, त्यांची निष्ठा असेल, त्यांचं देशाविषयी प्रेम असेल, या तत्वांच्या गोष्टी लोक आपल्या मुलांना सांगत. इतके एक आदर्श व्यक्तिमत्व होतं ज्यांचं नाव होतं लाल बहादूर शास्त्री. आपल्याला माहिती की नाही लाल बाल पाल आपल्या पुस्तकामध्ये, त्यापैकी हे लाल बहादूर शास्त्री. आणि लाल बहादूर शास्त्रीने असा एक निश्चय केला होता की इथून पुढे आयुष्यामध्ये आपण कोणावरती रागवायचं नाही. आणि त्यांनी काय केलं, त्याचं तंतोतंत पालन केलं आणि तो संकल्प त्यांनी पाळला. पण एके दिवशी असंच ते एका मित्राच्या घरी त्यांना जायचं होतं आणि मित्राच्या घरी जात असताना ते बाहेर रस्त्यावरती आले. त्यांनी एका टांगेवाल्याला हात केला, टांग्यामध्ये बसले आणि त्या मित्राचा पत्ता सांगितला आणि तो टांगेवाला शास्त्रीजींना घेऊन निघाला. निघाल्यानंतर ते घर जवळच होतं, पण त्या टांग्यावाल्याने मुद्दाम भाडं जास्त घेण्यासाठी त्यांना घुमून फिरून त्या घरी नेलं. आणि त्या घरी नेल्यानंतर ज्यावेळेस शास्त्रीजी, लाल बहादूर शास्त्री त्या टांग्यातून खाली उतरायला लागले, त्यावेळेस शास्त्रीजी विचारलं, तुझं भाडं किती झालं रे? तर तो म्हणे दोन रुपये. शास्त्रीजींना राग आला, कारण की त्या मित्राच्या घरी जायला आठाने भाडं लागत होतं आणि दोन रुपये कसं काय म्हणतोय हा? म्हणून शास्त्रीजींनी काय केलं, खंदिशीने त्याच्या कानाखाली वाजवली. वाजवल्यानंतर तो टांगेवाला त्यानं माफी मागितली. तो म्हणे, चुकलं माझं, माझं भाडं फक्त आठानेच झालंय हो, तेवढे आठानेच मला द्या, हा तुमचा दीड रुपया काय करा परत घ्या. शास्त्रीजी म्हणाले, चुकलं तुझंही आणि चुकलं माझंही. तू काय कर, तुझं भाडं म्हणून हे आठाने घे आणि माझी या ठिकाणी शपथ मोडलीये, मी केलेला संकल्प माझ्याकडून तुटलाय सुटलाय, म्हणून मला दंड म्हणून हा दीड रुपया पण काय राहू दे, तुलाच राहू दे. त्या टांगेवाल्यानं आपले गाल चोळत चोळत ते दोन रुपये घेतले आणि त्या ठिकाणावर तो काय केला, निघून गेला. शास्त्रीजींना पण संकल्प मोडल्याचे दुःख झालं. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे चुका सगळ्यांकडून होतात, परंतु त्या चुकांचं ज्ञान झाल्यावर आपल्याला पश्चाताप वाटला पाहिजे आणि पुन्हा आपल्याकडून ती चूक होणार नाही याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. बरोबर आहे की नाही? रागावर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे, कारण रागाच्या भरात बरेच निर्णय चुकीचे होऊ शकतात. बरोबर आहे की नाही? आणि माफी मागणे ना, माफी मागणं हे सुद्धा आरोग्यदृष्ट्या मनावरचा ताण काय होतो, कमी होतो आणि आपला आत्मविश्वास काय होतो, वाढतो. त्यानंतर आपले नातेसंबंध आहेत ना, ते पण काय होतात, सुधारतात. अरे यावर आपले संत कबीरदासजी खूप सुंदर सांगतात. त्याचा खूप सुंदर दोहा आहे. काय दोहा आहे तो? कामी क्रोधी लालची इनसन भक्ती होय, भक्ती करे कुई सुरमा, जाती बरन कुल खोय.